छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ऊमई गावामध्ये जुन्या वादातून धारदार शस्त्रानं झालेल्या हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी आरोपीला अवघ्या अर्धा तासामध्ये ताब्यात घेतले, तर एक जण गंभीर जखमी झालाय. या घटनेनं परिसरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी गावकऱ्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं असून अफवा पसरू नये असं स्पष्ट सांगितलंय. ऊमई या गावामध्ये रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी धक्कादायक घटना घडली आहे. दीपक अवधूत वानखडे वयवर्ष बेचाळीस आणि श्रीराम पांडुरंग वानखडे वयवर्ष पासष्ट हे दोघे गावामध्ये रस्त्यानं जात असताना आरोपी गजानन विश्वास मानकर वयवर्ष पस्तीस राहणार ऊमई यांनी जुन्या वादातून त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली आणि वादाचं रूपांतर हाणामारीत सुरू झालं व आरोपी गजानन विश्वास मानकर यानं धारदार शस्त्रानं हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये दीपक वानखडे गंभीर जखमी झाले. घटनास्थळी त्यांचा तिथेच मृत्यू झालाय, तर श्रीराम वानखडे हे गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना तात्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच मुर्तीजापूर पोलीस स्टेशन येथे तातडीने घटनास्थळी दाखल झाले व ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुंटे, उपनिरीक्षक चंदन वानखडे आणि हेड कॉन्स्टेबल मनीषा मालठाणे यांनी केवळ अर्धा तासामध्ये आरोपी गजानन विश्वास मानकर यास ताब्यात घेतले. जखमींना उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेनंतर गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय, तर भीतीने भीतीचं सावट पसरलं असून शांतता राखण्याचं आवाहन केलंय. ग्रामीण पोलीस स्टेशन उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी आणि अनिल पवार यांनी रुग्णालयामध्ये पोलीस बंदोबस्त लावून परिस्थिती नियंत्रणात ठेवली आहे. श्री संत गजानन महाराज आपत्कालीन पथकचे सदस्य सेनापती बादशाह आदित्य रिहान यांनी तात्काळ मदत केली आहे.
पोस्टे मुर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील ऊमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे, त्या पुलावर ऊमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून ऊमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तत्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. अ, गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.